नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शासकीय कामात कसूर करणे तसेच शासकीय कार्यालयातील वारस नोंदी, नोंदणीकृत दस्तांची नोंदणी करण्यास टाळाटाळ करणे आणि काम पूर्ण करण्यास चालढकल करणे अशा 14 मंडळ कामचुकार मंडळ अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचं धाडस निवासी उपजिल्हाधिकारी रायगड संदीप शिर्के यांनी केलंय. या कारवाईमध्ये पनवेल तहसील कार्यालयातील पोयंजे विभागातील मंडळ अधिकारी मनोज मोरे यांचा देखील समावेश आहे. महसूल आणि वनविभागातील शासन परिपत्रकानुसार ई फेरफार प्रणालीमध्ये महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार कोणतीही नोंद एक महिन्यापेक्षा जास्त तसेच विवादग्रस्त नोंद 3 महिन्यांपेक्षा जास्त प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घेऊन विहित कालमर्यादित गुणवत्तापूर्वक कामकाज करण्याच्या सूचना आणि तसे निर्देश देण्यात आले आहेत. हे निर्देश देऊन देखील कामकाजामध्ये कसूरपणा करणे तसेच कामकाजामध्ये विलंब करणाऱ्या 14 कामचुकार मंडळ अधिकाऱ्यांवर कायद्याच्या बडगा उचलून निवासी उपजिल्हाधिकारी शिर्के यांनी कारवाई करत या सर्व अधिकाऱ्यांच्या बदल्या अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालय अभिलेख कक्षात एक आठवड्यासाठी करण्यात आल्यात.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.